नमस्कार सोलापूरकर, JANADARPAN NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रात सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीची आज प्रक्रिया पार पडत आहे. सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीची आज प्रक्रिया पार पडत असताना आपण सोलापूर शहरातील बालक मंदिर या शाळेमध्ये आलेला आहोत. तर सकाळपासूनच आपण पाहत आहात नागरिकांची मतदान केंद्रावरती गर्दी आहे. विशेष करून सांगायचं झालं तर अनेक नागरिक नाराज देखील आहेत. त्याचं कारण असं आहे की प्रक्रिया देखील स्लो आहे, कारण तासन तास त्यांनी ताटकळत उभारावं लागत आहे. अशी परिस्थिती सध्या या केंद्रावरती आहे. अनेक लोक आपल्यासमोर देखील चॅनलच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत होते. तर विशेष करून महिलांची देखील गर्दी मोठ्या प्रमाणात आहे. आणि विशेष करून अजून एक आपल्या सोलापूर शहरामध्ये अनेक जण अख्ख्या सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक जण उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, परंतु मतदार राजांच्या हातात एकाचच भवितव्य ठरणार आहे, एकच माणूस, एकच उमेदवार भाग्यवान ठरणार आहे. खास करून JANADARPAN NEWS चॅनलच्या वतीने आपण ही निवडणुकीची प्रक्रिया आपण जनदर्पणच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. प्रतिनिधी देवीनाथ स्वामी, JANADARPAN NEWS channel, Solapur.
सोय केलेली आहे. व्हीलचेअरची वगैरे सोय तर नाही, तरी आम्ही तेवढं होईल तेवढं आतमध्ये घेऊन जाण्याची सोय करणार.
वयोवृद्धांना या ठिकाणी नेण्याची देखील सुविधा पुरवण्यात येत आहे असं देखील आपल्याकडनं सांगण्यात येत आहे. फक्त नागरिकांना उमेदवार.
जय हिंद, वंदे मातरम. आज आपल्या लोकशाहीचा एक मोठा उत्सव आज आहे. तरी मी आवाहन करतो की सर्व नागरिकांनी आज कुणाकडे पाणी आलंय, कुणाकडे आपली अडीअडचण असते, दररोज पाणी येते, पण लवकरात लवकर घराच्या बाहेर येऊन योग्य आपलं मतदान, जे एक मतदान गल्लीपासून दिल्लीचं तख्ता पलट करू शकते, त्याचं संविधानाने आपल्या बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या याचा हक्क आपण बजावून घ्यावं आणि योग्य उमेदवार जे आपल्यासाठी पुढच्या 5 वर्षात म्हणा किंवा पुढच्या आयुष्यात आपल्यासाठी झटेल त्याला तुम्ही येऊन मतदान करा. पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो हात जोडून की आपल्या अडीअडचणी आज एक दिवस बाजूला ठेवून मतदान करावे. जय हिंद.
आज सकाळपासूनच मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या भागात मिळत आहे. मतदार स्वतःहून आज मतदानाला सकाळ बाहेर पडत आहेत आणि मतदानामध्ये एक प्रकारचा उत्साह आहे मतदान करण्यासाठी. त्यामुळं मतदारसंघातील अगदी सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपण आपल्या मतदानाचा पवित्र हक्क बजावावा आणि आपलं मतदानाचं पावित्र्य जपावं.
बरोबर आहे सर, कारण विशेष करून आज जिल्ह्यामध्ये अनेक उमेदवार मतदानाच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत, परंतु मतदान राजाला एकच हक्क आहे, तो एकच नेत्याला भाग्य ठरू शकतो. तर खास करून अनेकांना आव्हान आम्ही JANADARPAN NEWS चॅनलतर्फे करत आहोत की अनेक मतदारांनी ज्यांनी मतदान केले नाही त्यांनी मतदान प्रक्रिया आपले हक्क या देशाचे जे संविधानामध्ये आपलं लोकशाहीचा सण आहे तो मतदान, त्यासाठी आपण आपली प्रक्रिया पार पडावी.